Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज शुक्रवार आहे आणि विरांश आज स्कूलचा पहिला दिवस आहे. काल काय आम्हाला सुट्टी असल्यामुळे आम्ही गेलो नाही, जाऊ शकलो नाही. तर आता विरांशचा चाललेला आहे नाश्ता. हे बघा, विरांश नाश्ता करतो ना तू? हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर बाळा. हाय, पडशील बाबा, पडशील राजा. गाडीवर कसे बसले बघा. हाय कर राजा, हाय, गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज विरांशच्या स्कूलला मुहूर्त लागलेला आहे, प्ले ग्रुपला पहिला दिवस आहे प्ले ग्रुपचा. तर पटापटा आवरून मी नेहमीप्रमाणे आलेली आहे. मला जाऊन बसायचं आहे आज. माझी शाळा आहे 10 ते 12, 2 तास आजीची शाळा आहे आज. तर विराजला घेऊन मी बसणार आहे, कारण का पहिला दिवस असल्यामुळे तो थांबतो का नाही याची काय गॅरंटी नाही आहे. तर हे बघा, इकडे विरांश ड्रेस ठेवलेला. हे पहा, आता विरांश ड्रेस घालणार आहे हा, आणि विरांश असा आता क्लीन क्लीन होणार आहे. हो की नाही म्हणू? माऊ कशाला हात नाही लावू राजा. क्लीन क्लीन होणार आहे. आणि मी सगळं आवरून आलेले आहेत, मिस्टर गेलेले आहेत गावाला टिफिन घेऊन. सकाळ सकाळी लवकर 7:30लाच ते घर सोडलेले आहेत. आणि माझं सगळं घरातलं आवरलं, 8:30पर्यंत आवरलं. आणि विरांशला मी आज काय केलं माहिती आहे का, कोबीचे पराठे केलेले आहेत टिफिनला. मग 9 वाजेपर्यंत मी इकडं आली माझ्या मुलीकडे. म्हटलं चला व्हिडिओ इथलंच काढूया. आज विरांश बघा ड्रेस घालणार आहे छान छान. आता विरांश तुम्हाला दाखवते आम्ही. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा, शेवटपर्यंत पहा, आमच्यासोबत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल विरांश स्कूल कुठे आहे ते मी दाखवेन. आणि बघा दाखवते आलू हे कोबी पराठे. हे बघा विरांशला काय केलेलं आहे आजीनी, आजीनी केलेलं आहे छोटे छोटे कोबी पराठा. हे बघा टिफिन असं करून आणलेलं आहे मी. आणि हे अगदी छोटंसंच केलेलं आहे दामटं, आणि ते थोडंसं जाड झालेलं आहे हे. आणि तर विरांशला टिफिनमध्ये कसं तुकडे करून जर दिले तर तो खाऊ शकेल. अजून त्याला कसं एवढं खायचं म्हणजे कसं खावं, घरात चालतं आपलं, तुकडे केले खाली सांडलं तर आपण पुसून घेतो सगळं. पण आता तिथे स्कूलमध्ये त्याला जरा व्यवस्थित हे असावं म्हणून ते पराठा दिलेलं बरं, की तुकडे करून दिले की खाईल.
बघू आता आज काय पहिला दिवस कसा जातो विरांशचा आणि विरांश त्रास देतो का. तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत.
बाप्पाला सांग, ये. ये इकडे जीजी बाप्पाला सांग स्कूलला चाललोय मी.
हे बघा आमचा विरांश कसा दिसतो बघा, स्कूलचा ड्रेस घातलाय.
माझ्या
फर्स्ट डे विरांश आजचा स्कूलचा. प्ले ग्रुपला कसे जाणार हे बघा. इकडे बघ सोना, कसं दिसतो सांग बघू, बघू सोना.
कसं दिसतं?
आ क्यूट क्यूट दिसतो, क्यूट बेबी, क्यूट बेबी. कसे दिसतं निनाश बघू. अरे बापरे, बाप्पाचं गंध लावलाय.
ये
खाली पकड बघू, बाप्पाचं गंध कुठे लावलंय का निनाशने? विरांशा बघू कसं दिसतं तू. अरे बापरे, कर
चला सुखी ठेव असं कर, पकड इथे.
बाप्पा चांगली बुद्धी दे विरांशला आमच्या. हां,
बापाला ये इकडे, ये इकडे.
ते पावडरचा डबा टाक खाली.
बस.
हां, चांगली बुद्धी. काय म्हणायचं बाप्पाला म्हण ना, म्हण ना सोना.
सुखी ठेव विरांशला माझ्या, सुखी ठेव.
इकडे बघ, इकडे बघ, कशी दिसतं बघू, बघू सोना. अरे बापले, मस्त.
चला मी हे कधी दिलं दाखवतो का? मी कधी दिलं दाखवतो?
हां, मी कधी दिलं दाखवू, चल या या या.
चल मी कधी दिलं दाखव. माझ्या स्कूलचा ड्रेस बघ. चला मी कधी दिलं दाखव.
हां, दीदीला दाखवा.
चला हे ठेव आतमध्ये.
हां, दीदीला दाखवा कशा दिसतो तू.
हा चल 2 मिनिटं दाखव. ये
<laughs> शेजारी दाखवायला चाललाय आता विरांश.
स्कूलचं देऊन टाकू. ये
अरे बापरे, good boy, good boy, good boy.
दाखव. दीदी उघडली की दाखव. आणि हे देऊन टाक दीदीचं.
कशा दिसतो बघा विरांश आमचं बघा.
पटकन धर.
बाप्पाचं, हो बाप्पाचे गंध लावलेला आहे.
हा दाखवायला आलो आम्ही. आहे का माऊ कुठे?
चला झालाय विरांश बघा आता तयार.
कशी जायची ती?
आता दाखवायला गेल्याचा विरांश कसा दिसतो गोडंबा.
विरांचं डायपर.
डायपर घातले का दोन?
हे बघ बघ तिकडे बरं. स्कूल आणि स्कूल बॅग, स्कूल बॅग दाखव. आपण स्कूल बॅग दाखव.
अरे बापरे, स्कूल बॅग बघू दाखव सोना इकडे.
पकड तुझी. इकडे बघ बनू.
तिकडे मम्माला दाखव, मम्माला दाखव, मम्माला दाखव ना.
शोना इकडे बघ. हा काय स्कूल बॅग मध्ये? हा टिफिन नाही, टिफिन मध्ये घरी गेल्यावर खायचं.
हां
इकडे बघ. बाय कर मम्माला.
एक तिथं तिथं मम्माला बाय कर.
टिफिन आता आहे तुला तिकडे देते वरती वरती. चल इकडे बघ. हा बाय करायचं.
हा टिफिन त्याच्या हातात दे, हातात दे नुसतं टिफिन.
अरे तू वाकडं करेल.
हां, वाकड नको करू.
काढायचं नाही टिफिन. विराज इकडे बघ ना बाबा, 2 मिनिटं रे. इथं बस, वरती वरती बस, वरती बस, इथं 2 मिनिटं वरती बस. आपल्याला स्कूलवर चप्पल घालायचे, चप्पल शूज घालायचे, शूज.
हां, शूज, शूज घालायचे, शूज. अरे बाप रे, शूज घालायचे.
इकडे बघ,
निनांश कशा दिसतो बघा.
इकडे बघ विराज.
हां, स्माईल प्लीज, स्माईल, स्माईल.
शूज घालू आपण. ये
हाच बघू, इकडे बघ माझ्याकडे.
ते गंध निघाले तुझं, थांब आपण लावू परत.
या लवकर.
मला चिच्ची आहे. चलो चलो विराज स्कूल मध्ये चालला.
<laughs> टोपी घातले, चला.
चलो चलो.
विरांश स्कूलमध्ये चालला का? चला थांब, इकडे सर म्हणू.
चल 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 चला चला. मम्मा चप्पल घालते. चला
चला मी ये, चल हात पकड. ती नको, ती नको सायकल बाळा, ते आपण आल्यानंतर जाऊ.
सायकलीत नाही जायचं, गाडीवर जायचंय.
विरांशला कसं लपेटलंय बघा. आम्ही निघालो गाडीवरनं. मम्माने काही डोक्याला बांधलं नाही, पण विरांशने आणि आजीने कशी बांधलं बघा. चलो, स्कूल आलंय मनूचे बघा आता. हे बघा स्कूल बघा पिल्लूचे. बघू बॉल.
विरांश बॉल करून इकडे बघू.
अरे बाप रे,
इकडे बघा, इकडे पुढे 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 विरांश पुढे ना.
इकडे इकडे
मनू इकडे ये. पुढे ये, पुढे. हा, ये. वरती बघ, वरती वरती वरती.
वरती बघ इकडं. तुम्ही करू.
अरे मम्मा आहे, मम्मा आहे.
पहिला दिवस असल्यामुळे विरांश इकडे खूप रडला. म्हणजे आतमध्ये जाताना त्याला तिथं मिसनी घेतलं, त्या दोघी चौघी मिस होत्या तिथं, त्यांनी घेतलं. त्यावेळेस रडला त्या. मग माझ्या मुलीचा जीव अगदी वरखाली होत होता, कारण का आई आहे ती किती केलं तरी. आणि विरांशला कालपर्यंत का बरंच नव्हतं, तर आज थोडं बरं वाटायला लागलं आहे म्हणून तिचा जीव कासावीस होत होता. म्हणली पहिलाच दिवस आहे आज शाळेचा आणि तो रडला. म्हटलं थोड्या वेळा रडेल, पुन्हा काही रडणार नाही तो. आणि ते आपण सांगत होत्या मॅडम काही नाही शांत झालेलं आहे तरी तुम्ही. ती म्हणली मी बघू शकते का खाली जाऊन मी बघते. मी म्हटलं जा तू खाली जाऊन बघ. आणि इकडे मुलांची ये जा चालू होती बघा प्ले ग्रुपमध्ये. आता स्कूल चालून आठवडा झाला होता. साहजिकच आई म्हणले की जीव हे होत होतं. आणि मग ती खाली गेली. म्हणजे खाली जाऊन एक चक्कर म्हणजे बघून येते मी. ते मॅडम म्हणत होते पण तुम्ही समोर दिसला की तो पुन्हा रडेल. तर ती म्हणली, तर मी म्हणलं तिला असं कर तू खाली जा आणि नुसतं हळूच बघ म्हटलं की त्याला दिसेल असं बघू नकोस, नाहीतर मग तू दिसली म्हणजे तो पुन्हा रडायचा. मग ती म्हणली मी जाऊन येते खाली. तिचा काही जीव राहावे ना तरी 2-3 सिस्टर म्हणत होत्या, मिस म्हणत होत्या खाली उभारल्या त्या की नाही तो शांत झाला आहे तो. मग तिला म्हणलं मार एक चक्कर. पण सारखे मुलं येत होते ना लहान लहान मुलं, त्याच्यामुळे ती थांबली होती. मी पण तिथं 5-10 मिनटं साईडला थांबले होते, त्यांच्याशी गप्पा मारत होते. आलेली मुलं पाहत होते, कोण रडत होतं. तरी आमचा हा पहिलाच दिवस होता. त्या मुलांचे 8-8 दिवस झालेले होते तरी पण रडत होते. विरांशला बरं नव्हतं म्हणून काळजी वाटत होती, दुसरं काही नाही. आणि कधी सोडलेलं नव्हतं त्याच्यामुळे काळजी वाटत होती. तर असं आम्ही आता तसंही पहिला दिवस असल्यामुळे थांबणारच होते, मी तर थांबणारच होते. मी तिला म्हटलं माझ्या मुलीला, तू जा, मी इथेच थांबते त्याची स्कूल सुटेपर्यंत, कारण का काही सांगता येत नाही किती वेळ, 1 तास थांबेल का 2 तास थांबेल तो, किंवा अर्धा तास पण काही सांगता येत नाही. हे बघा, शेवटी ती खाली जाऊन बघून आली माझी मुलगी. तो शांत बसलेला होता, मग तिला बरं वाटलं. आणि मग ती म्हणली चल तिकडे ऑफिसमध्ये, तिथे जिथं जागा आहे तिथं जाऊन बसू ऑफिस. हे बघा, या साईडला ऑफिस होतं, दुसऱ्या साईडला. मग तिथे जाऊन ही शाळा एंट्री होती आणि इकडं ऑफिस. हां, तिथं मी ऑफिसमध्ये जाऊन बसली. हे बघा, इथं पण सगळं हे होतं, म्हणजे स्कूल क्लास असल्यासारखंच होता तो. तिथं मी एक सोफा होता, त्या सोफ्यावर बसून राहिली, सगळं पाहत होते काय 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 आहे तिथे. आणि नंतर काय झालं, माझी मुलगी पण येऊन थांबली तिथे माझ्यासोबत. म्हणली मी पण बसते. मी म्हणलं अगं, आणि तिचं जर नेमकं मोबाईल ना रिचार्ज नव्हता, चार्जिंग रिचार्ज नाही, चार्जिंगच नव्हता. त्याच्यामुळे मग तिला म्हटलं तू घरी जा, लॉग इन कर, कारण का काम होतं तिला. आणि ती मग ती घरी गेली, दळण टाकायचं होतं. आणि मी तिला ते समजून सांगितलं, अगं पहिलाच दिवस आहे तरी म्हणजे रडणारच मुलं, त्याच्यामुळे मी इथं थांबलीच आहे, तू नको टेन्शन घेऊ, तू जा. स्कूल सुटली विलांशी, विलांशी स्कूल सुटली का? रडायचं नसतंय बाई. हे बॅग आहे बघा. हां, काय तुझं, तुला काय गिफ्ट दिलं बघू बाय, दिलं बघू, बघू तुझ्या हातात काय आहे, तुझ्या हातात काय आहे बघू बघ. गिफ्ट आहे, काय दिलंय, काय म्हणून ते ना मम्मा येते ना राजा. हे बघा आता विरांश कशा स्कूलमध्ये बसला, आता विरांशला घरी घेऊन जाणार आहे आजी, हो की नाही? ललायचं नसतं. कुठला कलरचा आहे, कुठला कलर आहे? खूप मोठं आहे विरांश आमच्या ना, थोडंसं रडला नंतर ना, आणि आता स्कूल सुटली, हो की नाही म्हणा. आता विरांशला घेऊन आजी इथं बाहेर उभी आहे, मी बाहेर आली त्याला घेऊन, म्हटलं तिथं कुत्रे बित्रे बघेल आणि मम्मा येईलच विरांशी. हे बघा जाम झाली इथे, हे बघा इथं सगळं समोर ट्रॅफिक जाम झाली. एवढे हुंके देऊन नाही ललायची म्हणा, तू काय लल्ला एवढे हुंके देऊन? आजी आहे ना इथं, मग ललतात का? हातातलं
टीचरला देऊन टाक. द्यायचं का तुला? टीचरला देऊन टाकतो.
देऊन टाक, हातातलं देऊन टाक. चला ऊन खूप आहे, चला कमी झालं ट्रॅफिक. हे बघा विरांशला कसं आहे बघा, ऊन 12चं ऊन आहे. विरांशला कसं लपेटलं बघा आजीनी. बॅग हो, विरांशी फर्स्ट डे स्कूल. बारा हे बघा, विरांश तर चांगलंच ना सगळं लपेटून घेतलंय मी. कोणाचं गिफ्ट, आज कोणाचा बर्थडे होता तर विरांशला आमच्या गिफ्ट दिलेलं आहे.
हा, हॅपी बर्थडे केलं का विराज?
हॅपी बर्थडे करायची सोना. रडतच आला ना बाहेर. कशा रडत आला? आता रडत होता, आज फर्स्ट डे होता ना म्हणून रडला. आता उद्यापासून नाही रडणार. हे बघा, आलो आम्ही आता घरी विरांशला घेऊन स्कूलमधनं.
तर विरांशला भूक लागली ना, आता हात पाय तोंड धुवा, चला.
चला चला हात धुवा. मी पहिला हात धुवून घेते.
हात धु, तू तुझा हात धु विरांश,
विरांशला हातावर काय दिलं बघू बघू. गिफ्ट कोणी दिलं? अरे बापरे, इरेझर दिलं. अजून काय बघू? ए विरांशला काय दिलं? इमोजी.
हा, येतं खाता पण ते सवय नाही ना तसं.
इमोजी कुठे? इमोजी कुठे दिलं बघू? ए हातावर इमोजी दिलं आहे बघ.
सगळं त्यांनी सॉस एकत्र केला सगळं.
विरांशला कसं समजतं इमोजी म्हटल्यानंतर बघा. चला आता क्लीन करा हात. चला चला.
हा.
हे बघा, इकडे मी तांदूळाची भाजी टाकली आमच्यासाठी, मला आणि माझ्या मुलीला. मी आज ना खूप दिवसांनी आज मी तांदूळाची भाजी करते आहे, कारण का तांदूळसा इथे मिळतच नव्हता. मी देवाला गेले, तांदूळसा मिळाला तिथे एका ठिकाणी छान, तर मग तांदूळसा आणलेला. मला आवडतात पालेभाज्या. आणि विरांचं झालेलं आहे बघा जेवण, विरांचं झालेलं आहे आता. विरांशला ना रसिकाने केलं होतं हे गोड रताळ केले होते, तर त्याचं पहिला होऊ दिलं. मग मी इकडे भाजी टाकलेली आता आमच्यासाठी. सकाळी काय झाली ती भाजी केली ती मिस्टरांच्या डब्यासाठी, ह्यांना केली ती भाजी सकाळी, कांदा टमॅटोची केली ती भाजी. कालच ह्यांना तांदूळसा दिली होती, मग ते आज पुन्हा तांदूळसा कसा. आता विरांश आणि मम्माचं त्याच्या गोंधळ किती चालू आहे बघा, फार गोंधळ करतो विरांशा. शाळेमध्ये आज पहिला दिवस असल्यामुळे बघा नंतर नंतर रडला तो, आणि मी तिथेच बसलेली होती. लगेच त्याला घेतलं मी, त्या टीचर त्यांच्या मिस लगेच घेऊन आल्या होत्या. चला आता आम्ही काय करते, मी आता पहिला विरांशला आंघोळ घालते. आज आंघोळ घातली नव्हती सकाळी, तर जर आंघोळ घातली तर तो झोपी जातो, डोळे लगेच त्याचे हे होतात. तर म्हटलं चला आता घालते त्याला आंघोळ आणि मग आम्ही करू जेवण. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.